नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता अतिवृष्टी आणि पूर परिस्थिती निर्माण झाली होती पाठीमागं, मेपासूनच चालू होती ही योजना. त्याचे पहिल्या टप्प्यातले जे शेतकरी होते त्यांचे पंचनामे वगैरे झालेले होते. त्यानंतर त्यांच्या के वाय सी करून त्यांच्या खात्यामध्ये अनुदानसुद्धा काय केलेलं आहे, शासनाने जमा केलेलं आहे. अनुदान जमा केलेलं आहे ती रक्कम म्हणजे तुटपुंजी रक्कम आपल्याला म्हणावं लागेल. काही की नाही काहीच्या हा अकाउंटला सोळाशे रुपये, काहीच्या तेराशे रुपये, अठराशे रुपये, अडीच हजार, तीन हजार, चार हजार आहे का नाही, अशी रक्कम काय केलेली आहे अनुदानाची शेतकऱ्याला अदा केलेली आहे, म्हणजे ती दिलेली आहे. ही जणू काय शेतकऱ्याची एक चेष्टा लावल्यासारखी शासनाने केलेलं आहे, आहे का नाही. अतोनात शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे आणि शेतकऱ्याची तर अतिवृष्टी भरपाई एक तोट पुंजी रक्कम म्हणजे एक पंधराशे, सोळाशे, दीड हजारच्या आसपास, म्हणजे जणू काय शेतकऱ्याची काय लावलेली आहे, चेष्टा लावलेली आहे, असं केलेलं आहे. शेतकऱ्याचं खूप काय केलेलं आहे, मोठं अतोनात नुकसान होऊनसुद्धा काय केलेले आहे, शेतकऱ्यांच्या जीवनाचा खेळ मांडल्यासारखं झालेलं आहे. काहींचे पूर परिस्थितीने व जमिनी वगैरे खरडून वाहून गेलेले आहेत. काहींच्या तुरीच्या पायाच्यामध्ये पाणी साचलेलं आहे, उमळून कोमळून गेलेले आहेत. खूप अतोनात शेतकऱ्यांचे, काहींच्या ऊसाचं सुद्धा क्षेत्राचं नुकसान झालेलं आहे. त्याच्यानंतर फळबागाचं असेल त्याचंसुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. अतोनात लाखावर शेतकऱ्यांचं कोट्यवधी रुपयाचं नुकसान झालेलं आहे आणि त्यात एक शेतकऱ्याची समजूत काढली जाते, अनुदानाचं रक्कम त्यांना अदा केली जाते. जणू काहीला सोळाशे सतराशे रुपये, सतराशे दोन कपाशीच्या बॅगसुद्धा येत नाहीत, आहे का नाही. आणि त्या स सोळाशे सतराशे रुपये काय केलेलं आहे तर शेतकऱ्यांच्या खात्यावर अदा केलेले आहेत. शेतकऱ्यांची चेष्टा लावल्यासारखं झालेलं आहे, म्हणजे शेतकऱ्याच्या खेळ मांडल्यासारखं काय केलेलं आहे शासनाने चालवलेलं आहे. तर असं न करता जेवढी नुकसान झालेलं आहे शेतकऱ्याची तेवढं काय केलं पाहिजे, नुकसान भरपाई दिली पाहिजे. अडीच अन तीन अन दोन अन पाच अन सात हजारांनी शेतकऱ्यांचं काहीही होणार नाही. सर्वात जास्त सहनशील नुकसान सहन करणारा म्हणला तर तो शेतकरीच आहे, बरोबर आहे का नाही. आणि शेतकऱ्याला पंधराशे सोळाशे आणि शासन काय करतं आहे, कंपन्यावाल्यांचे करोडो रुपये काय केलेले आहेत, माफ केलेले आहेत. त्यांना कुठं अनुदानाची गरज नाही, आंदोलनाची गरज नाही त्यांना. त्याच्यानंतर कुठं मोर्चा काढण्याची गरज नाही, पंचनामे तर करण्याचा विशेष सोडू द्या. बघा बरं, करोडो रुपये काय केलेलं आहे तर औद्योगिक उद्योगधंद्यावाल्याचे माफ केलेले आहेत. तिथं कुणाचेच पंचनामे वगैरे झाले नाहीत, कुणाचीच पि पाहणी केली नाही, कुठं काही त्यांचं वाहूनही गेलं नाही, तरी करोडो रुपये त्यांचे काय केलेले आहेत शासनाने माफ केलेले आहेत. आणि शेतकऱ्याला एक तुटपुंजी रक्कम म्हणून काय केली जाते, अडीच हजार दोन हजाराची रक्कम दिली जाते. ही खूप अत्यंत एक दुर्दैवी बाब म्हणावं लागेल शेतकऱ्यांसाठी. तरी शेतकरी एवढं नुकसान काय करणार आहे, सहन करणार आहे. शेतकऱ्यासारखा नुकसान सहन करणारा या जगामध्ये कोणीच नाही असं आपल्याला म्हणावं लागेल. कारण कंपन्यावाल्यांचं काय नुकसान आहे, उद्योगधंद्यावाल्यांचं जर मोठमोठाले कारखाने आहेत त्यांचं तर करोडो रुपये काय केले आहेत शासनाने माफ केलेले आहेत. कुठं आंदोलन न करता, कुठं काय के वाय सीची कुठं त्यांची त्यांना तर के वाय सी करायची बी गरज नाही. बघा, शेतकऱ्याला पंधराशे रुपये देणार आणि के वाय सी करायला लावणार. के वाय सीमध्ये त्यांचा अंगठा वगैरे नाही बसणार, परत हेलपाटे घालायला लावावं लागणार सेतू सुविधा केंद्रावर. त्याच्यानंतर ज्यांना भेटलं नाही त्यांचे परत खूपच हाल, आधारची झेरॉक्स द्या, बँक पासबुकची द्या, त्याच्यानंतर त्या महसूल विभागाशी अधिकाऱ्याशी संपर्क करा, त्यांच्याकडे नेऊन द्या, तलाठ्याकडे नेऊन द्या, त्यानंतर मग आपल्या यादीत नाव येणार, नंतर के वाय सी करायची. खूप असे हाल काय करावं लागतात शेतकऱ्याला सहन करावे लागतात. हे असे उद्योगधंदेवाल्याला कुठं आहे की नाही करोडो रुपये एका एका कंपनीचे त्यांनी माफ केलेले आहेत, त्यांना कुठं के वाय सीची गरज पडली काहीच नाही. शेतकऱ्यांची एक चेष्टा लावल्यासारखा झालेला आहे या महाराष्ट्रामध्ये. आणि अतोनात शेतकऱ्यांचं नुकसान होऊनसुद्धा काय केलेलं आहे, शेतकऱ्याला पाहिजे तेवढी नुकसान भरपाई मिळालेली नाही. कंपना कंपनीवाले जे लोक आहेत, उद्योगधंद्यावाले आहेत, त्यांची काय आहे रे, कुठं आंदोलन न करता, कुठं मोर्चे न काढता, आहे का नाही, कुठं के वाय सी न करता, कुठं पंचनामे न करता करोडो रुपये माफ केले. आणि शेतकऱ्यांचे पंचनामे करा, सरे पहा, गुंठेवारी पहा, आणेवारी पहा, त्याच्यानंतर सगळ्या काही गोष्टी पाहायच्या आहेत. आणि नंतर मग त्यांना काय केलं जातं, अनुदान वगैरे दिलं जातं. पण कंपन्यावाल्याचं तसं काही पाहिलं जात नाही, त्यांना काय केले जातात, करोडो रुपयाचे माफ केले जातात. ही एक दुर्दैवी बाब आहे. शेतकऱ्यावर अत्यंत हलाखीची वेळ आली असं म्हणावं लागेल. कारण पिकं पिकाचे खूप नुकसान झालेले आहेत. त्यानंतर बाहेर देशातूनही कापूस आयात केलेला आहे, कापसालाही भाव राहत नाहीत. असं काही खूप नुकसान का शेतकऱ्याचं यावर्षी झालेलं आहे. पूर परिस्थिती, अतिवृष्टीने पाऊस चालूच आहे, पाऊसही थांबेनासा झालेला आहे. त्यामुळं उगाच तुटपुंजी रक्कम काय केलेली आहे शेतकऱ्याच्या हवाली केलेली आहे, शेतकऱ्याची समजूत काढलेली आहे, शेतकऱ्यांचा एक खेळ मांडल्यासारखं झालेलं आहे. असंच काय करावं लागणार, म्हणावं लागणार आहे. योग्य रक्कम दिली पाहिजे. ज्यांचं ज्या शेतकऱ्यांचं जेवढं नुकसान झालं आहे तेवढं त्या त्यांना काय केली पाहिजे, ते अदा केले पाहिजे शासनाने. पण तसं न करता काय केलं आहे, कंपनीवाल्याचे करोडो रुपये माफ आणि शेतकऱ्यांचा काय लावली आहे चेष्टा, खेळ लावलेला आहे. धन्यवाद.